तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच असेल, शेपूमध्ये पाणी घालून आज आपण खूपच नवीन आणि वेगळी शेपूची भाजी बनवणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी पाहिलीही नसेल आणि कधी बनवलीसुद्धा नसेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर मला नक्कीच कळवा की तुम्ही अशी शेपूची भाजी कधी केली होती का. अगदी जुनी आणि पारंपरिकसुद्धा म्हणू शकता. नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मी अगदीच मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी शेपू दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर पहा तुम्ही इथे आता शेपूचे मी देठ अगोदरच कापून घेतले होते आणि छान असा बारीक तुम्हाला शेपू कट करून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही शेपूची भाजी मी 2 जणांसाठीच बनवत आहे, त्यामुळे मी अर्ध्याच्या पण अर्धा गड्डी इथे शेपूचा कापायला घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये जास्त जणांची भाजी बनवत असाल तर इथे तुम्ही शेपूचं प्रमाण जास्तसुद्धा घेऊ शकता. आज जी आपण शेपूची भाजी बनवतोय ती अगदीच वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. सोबतच रेसिपीला एक लाईक नक्कीच करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे पुढची जी रेसिपी येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मी बारीक शेपू कट करून सुद्धा घेतलेला आहे. पहा आता इथे आपल्याला शेपूची भाजी बनवण्यासाठी इथे एक कांदासुद्धा लागणार आहे. कांदा अगदीच तुम्हाला जास्त बारीकसुद्धा कापायचा नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही, मीडियम असा कांदा इथे मी कापून घेत आहे. कांदा ना टाकल्यामुळे ही भाजी अजूनच टेस्टी बनते. आणि काय बनवतोय बरं नेमकं हे अजून देखील तुम्हाला समजलं नसेल तर अहो पूर्ण रेसिपी पहा आणि संपूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी मी आज कोणती बनवते आहे शेपूपासनं, नक्की शेपूची भाजीच आहे की दुसरं काही आहे ते नक्कीच तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे रेसिपी अगदीच कंटिन्यू करा. तर चला कांदा छान असा मी कापून घेतलेला आहे. तर लगेचच आता पुढची कृती करायला घेऊयात. शेपू आणि कांदा बारीक असा कट करून घेतला. नंतर आता आपल्याला इथे ठेचा बनवून घ्यायचा आहे. ठेच्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 मिरच्या, नंतर 1 चमचाभर इतके पांढरे तीळ घेतलेत आणि सोबतच अर्धा चमचा जिरे घेतलेत. हे खलबत्त्यात दरदरीत असं कुटून घ्यायचं. तुम्हाला खलबत्त्यात नसेल कुटायचं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा ठेचा बारीक करून घेऊ शकता. जेव्हा पण तुम्ही हा ठेचा खलबत्त्यात कुटताना तर अख्ख्या घरभरात सुगंध पसरवतो. आता तुम्ही मला म्हणाल ठेचा बनवतीयस तर मग ठेच्यामध्ये मीठ का नाही घातलं? मिठाचं प्रमाण मी अगदी व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. तर कशामुळे आत्ता मी मीठ नाही घातलं ते पुढे तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पाहिला तर लगेचच समजून जाईल.
तर चला चांगल्या पद्धतीने इथे मी खलबत्त्यामध्ये दरदरीत असा हा मिरचीचा ठेचा कुटून घेतलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा ठेचा दरदरीत असा कुटून घ्यायचा आहे. कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये काढा, हवं तसं तुम्ही करू शकता. आता इथे भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 पळी इतकं कढईमध्ये तेल तापायला घातलं होतं. त्यामध्ये लगेचच मी आता मोहरीसुद्धा घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडू देते. आता इथे आपण जिरे नाहीत घालणार, कारण आपण अगोदरच ठेच्यामध्ये जिरे घातले होते, त्यामुळे इथे आपण जिरे स्किप करणार आहोत. तर चला, मोहरी आपली चांगली तडतडली आहे. तर आता आपण एक बारीक कांदा कापून घेतला होता तो घालून घेणार आहोत. कांदा टाकून घेतला आहे. लगेचच आपण खलबत्त्यामध्ये दरदरीत असा ठेचा करून घेतला होता तो देखील घालून घेणार आहोत. तर कांदा आणि ठेचा चांगल्या रंगावरती आता आपण परतवून घेऊयात. कांदा आणि दरदरीत कुटलेला ठेचा चांगला असा मी परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये लगेचच तुम्हाला बारीक कट केलेला शेपूसुद्धा घालून घ्यायचा आहे. आता शेपूची भाजी ही जरा तुम्हाला जास्त दिसत असेल आता थोडीशी, पण ती परतल्याच्या नंतर खूप थोडीशी बनते, कारण आपल्याला ही भाजी बनवतोय शेपूची थोडीशी वेगळ्या पद्धतीत, त्यामुळे शेपू इथे जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला नाही घ्यायचा आहे. कारण इथे मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मी शेपू अर्ध्याच्या पण अर्धा गड्डी इथे शेपूची भाजी घेतलेली होती. तर चांगली आता परतवून पाहू शकताय ती कितकुशी होते. तर पहा, चांगल्या पद्धतीने इथे मी ही शेपूची भाजी परतवूनसुद्धा घेतलेली आहे. आता परतवून घेतलेल्या शेपूच्या भाजीमध्ये तुम्हाला इथे बाकी जास्त कुठलंच साहित्य घालायचं नाही. इथे फक्त आता आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता मी दरदरीत ठेचा कुटला होता त्यामध्ये सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं, तर ते कशामुळे घातलं नव्हतं आत्ता मी तुम्हाला सांगते. कारण शेपूच्या भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि ती छान अशी थोडीशी शिजते, त्यामुळे मीठ या शेपूमध्ये तुम्हाला नंतर घालायचं आहे. तर पहा, इथे मी मीठ आत्ता मिठाचा वापर केलेला आहे. तर पहा, मग आपण दरदरीत ठेचा कुटला तर त्या ठेच्यामध्ये आपण यामुळेच मीठ नव्हतं घातलेलं. तर आता मीठ आणि हळद घालून व्यवस्थित शेपू परत एकदा मी छान प्रकारे परतवून घेतलेला आहे. आता हा शेपू जी आपण शेपूची भाजी बनवतोय ना ती थोडीशी शिजली ना की मग छान लागते, त्यामुळे शिजवून घेण्यासाठी 5 ते 6 मिनिटे वाफवून घेऊयात आपण या भाजीला. तर पहा, इथे आपले 5 ते 6 मिनिटे शेपू वाफवून झालेला आहे. तर पहा, चांगल्या पद्धतीने इथे मी शेपू वाफवूनसुद्धा घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला शेपूला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता जास्त यामध्ये काही घालायचं नाही, फक्त तुम्हाला इथे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. म्हणजे इथे मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट इथे मी 2 चमच्याचा वापर केलेला आहे. 2 चमचेच इथे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेते. तुम्ही आता म्हणाल कूट घातले तर मग आपली शेपूची भाजी तयार झाली का? नाही, अजून आपल्याला एक जिन्नस घालायचा बाकी आहे, म्हणजे महत्त्वाची प्रोसेस करणं अजून देखील बाकी आहे. तर आपल्याला हा शेंगदाण्याचं कूट टाकून परत एकदा शेपूच्या भाजीला छान पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. छान प्रकारे शेपू परतून घेतला की त्यामध्ये तुम्हाला आता इथे मी 2 जणांची भाजी बनवतीये तर 1 ग्लासभर इतकं पाणी घालत आहे. तर तुम्ही जर जास्त जणांची जास्त क्वांटिटीत भाजी बनवत असाल तर शेपूचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, प्लस पाण्याचंसुद्धा इथे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर शेपूच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर मी ते 1 ग्लास पाणीसुद्धा घालून घेतलं आणि चांगल्या प्रकारे याला ढवळून घ्यायचं आहे भाजीला. आता या भाजीला मी चांगल्या पद्धतीने हलवून देखील घेतलेलं आहे. आता या भाजीला आपण खळखळून उकळी काढून घेणार आहोत. तर पहा, भाजीला चांगली खळखळून उकळी काढून घेतलेली आहे. आता सपट वाटी इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ आता साईडला करून ठेवूयात. त्याच डाळीच्या पिठामधलं थोडं थोडं डाळीचं पीठ करून हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत, एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घालायचं डाळीचं पीठ, एकखट्या घातलं तर ते गाठी पण तयार होऊ शकतात. त्यामुळे गाठी न करता व्यवस्थित थोडं थोडं पीठ घालून सपट वाटी इतकं डाळीचं पीठ इथे मला लागलेलं आहे. तुम्हाला अगोदर पण मी सांगितलं होतं, जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तुम्ही सगळं प्रमाण जास्तसुद्धा इथे वापरू शकता. फक्त मी ते 2 जणांचं बनवतीये त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं. जर तुम्ही इथपर्यंत संपूर्ण रेसिपी पाहिली असेल तर मला नक्कीच कळवा कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही या अगोदर असं शेपूचं पिठलं किंवा शेपूचं गरगट्टं कधी या अगोदर खाल्लं होतं का आणि कधी ही रेसिपी बनवली होती का, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आपण हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे ते पीठ आतमधलं व्यवस्थित बुडबुडे येईपर्यंत शिजू द्या, म्हणजे पचायलाही सोपं पडेल. तर छान पद्धतीने हे व्यवस्थित आता मी पिठलं शिजू देते. आमच्याकडे तर शेपूचं पिठलंच बोलतात, पण तुम्ही कधी भाजी ही बनवली आहे का शेपूची पिठलं, शेपूचं गरगट्टं, किंवा मग तुम्ही याला काय नाव द्याल मला नक्की कमेंट करा. मी तर याला शेपूचं पिठलंच म्हणेल. तर छान पद्धतीने आता हे मिक्स करून घेते. तर आपलं हे शेपूचं पिठलं आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेते आणि मस्त आपलं शेपूचं पिठलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. पाहू शकताय किती कलर मस्त दिसतोय. साध्या पिठल्यापेक्षा तुम्ही हे शेपूचं पिठलं एकदा जर बनवलं ना तर तुम्हाला एवढं आवडून जाईल.
जर कधी तुम्ही
शेपूची भाजी आणली तर शेपूची भाजी न करता तुम्ही असं शेपूचं पिठलं बनवाल, एवढं आवडून जाईल ना, न खाणारे सुद्धा एवढं आवडीने खातील की ते तुम्हाला आठवड्यातनं दोनदा तरी हे पिठलं शेपूचं बनवून द्यायला सांगतील. तर खूप रेसिपी छान आहे, एकदा नक्की बनवा आणि सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील मला कळवा, म्हणजे मला देखील कळेल की माझ्या रेसिपीज कुठपर्यंत पोहोचतायत. तुम्हाला माझी आजची ही शेपूची नवीन रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मनापासून रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या, सोबतच चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची रेसिपी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर चला आता भेटते तुम्हाला अशा छानशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.